शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 16 August 2025. प्रश्न पहिला, वर्तुळातील सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतात? उत्तर व्यास. प्रश्न क्रमांक 2, मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर नेमबाजी. प्रश्न क्रमांक 3, देवी या रोगावर लस कोणी शोधली? उत्तर एडवर्ड जेनर. प्रश्न क्रमांक 4, मानस राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर आसाम. प्रश्न क्रमांक 5, हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर शिमला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.